सातव्या दिवशी सातवीचा रंग, आई बापाला झाला आनंद. पाळण्यावरती काढीला चांद, जुबाळा जुजू रे जू.
पाळण्यावरती
काढीला चांद, जुबाळा जुजू रे जू. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुल्या गवळणी 360. राधा कृष्णाची पात्या या वाट, जुबाळा जुजू रे जू. राधा कृष्णाची पात्याच वाट, जुबाळा जुजू रे जू. नवव्या दिवशी नवल बाळाचे, जसे कुल ते कंबळ केळीचे, प्रसूद झाले त्याच वेळीचे, जुबाळा जुजू रे जू. प्रसूद झाले त्याच येळीचे, जुबाळा जुजू रे जू. 10व्या दिवशी मंडप गोल, चारी बाजूला चार ये गोल, मधी वाईन चंदन मोल, राधा कृष्णाच्या मांडीवर डुल, जुबाळा
जुजू रे जू.
राधा कृष्णाच्या मांडीवर डुल, जुबाळा जुजू रे जू. 11व्या दिवशी नदीवर बसले, कृष्ण पांडव पुढं निघाले. काऊस मामान तेव्हाच वळखिले, जुबाळा जुजू रे जू. काऊस मामान तेव्हाच वळखिले, जुबाळा जुजू रे जू. 12व्या दिवशी 12 घरच्या मिळून नारी, पाळणा बांधिला यशोदादारी. पाळण्यामध्ये श्रीकृष्ण हरी, त्याला लावली रेशम दोरी, जो जो म्हणून
त्या नारी जो बाळा जुजू रे
रे जू. जो जो म्हणून हलवी त्या नारी, जू बाळा जू जू रे जू.